नमस्कार सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत पाहूयात आजच्या ठळक घडामोडी मिरज मतदारसंघात एकही गाव पाण्यापासून वंचित राहणार नाही असं आश्वासन पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी आज महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि जल जीवन मिशन योजनेच्या अधिकारी ठेकेदार ग्रामपंचायतींचे पदाधिकारी आणि ग्रामस्थांच्या संयुक्तिक बैठकीत बोलताना दिलं आहे मिरज तालुक्यातील बेळग आरग एरंडोली बेळंकी खंडेराजोरी नगर माणमोडी नरवाड कांचनपूर खटाव आदी गावांमध्ये उन्हाळ्यात पाण्याची टंचाई भासते पाण्यासाठी होणारी वणवण थांबावी यासाठी मंत्री खाडे यांनी जनतेच्या बाजूने पुढाकार घेत प्रशासनासह ठेकेदारांना आज जाब विचारला शिवाय गावाला वेठीस धरून राजकारण करू नका असा दमही त्यांनी अधिक अधिकाऱ्यांना आहे यावेळी युवा नेते सुशांत खाडे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते पावसाळा <coughs> चालू आहे पाणी उपलब्ध आहे पण पावसाळा संपल्यानंतर पाण्याची टंचाई निश्चितच होणार आहे जसे मध्यंतरी पाण्याची टंचाई खूप झाली त्यामुळे आपण शेतीला पाणी दिलं पण त्याच्या पाण्याची टंचाई चालूच होऊन जा पण म्हैसाळ पाणी चालू केल्यानंतर निश्चितच बोरला पाणी येतं आपल्या तलावाला पाणी येतं त्यामुळे आपल्याला प्रकोशननं पाणी मिळतं पण त्याच्या पुढे जाऊन पण जग जा मशीन जी मोदी साहेबांनी आणि महाराष्ट्र शासनानं मिळून जी स्कीम केली ती पुरी देशभर हो राबवली त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पण आपल्या तालुक्यामध्ये राबवली आज तालुक्यातल्या जवळजवळ पस्तीस गावाचा त्या जलजर मशीदच्या कामाचा मी आढावा घेतला आढावामध्ये बरं चालले पण चांगलं नाही असं जाणवलं चांगलं होण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या कॉन्ट्रॅक्टर असतील अधिकारी असतील आमचे सगळे गा गावचे सगळे सरपंच असतील डिप सरपातील नागरिक असतील त्यांना सहकार्याची भूमिका देऊन ह्या स्कीम ताबडतोब कंप्लीट करा की जेणेकरून पावसात जर आपण कंप्लीट केल्या ट्रॅक घेतला सगळंच झालं तर आपल्याला उन्हाळा चालू होईल त्यावेळेला पाण्याची आवश्यकता चांगली पडेल आणि स्वच्छ पाणी निर्मळ पाणी गावाला मिळेल ह्या दृष्टिकोनावर आपल्याला सर्वांना प्रयत्न कराचं मी सांगितलं वीस डिसेंबर वीस सप्टेंबरपर्यंत काही स्कीम कंप्लीट करायचं चाललेलं आहे एक दोन स्कीम मागं राहतील कारण अजून तिथं प एज्युकेशन बाकी आहे त्याचं पण वीस सप्टेंबरपर्यंत बऱ्याच स्कीम आम्ही हँडओओवर करू आणि उद्घाटन करून गावाला पाठवू असं मला आपल्या वाटतं मी अधिकाऱ्यांनाही सांगेन की आपण थोडंसं कार्यक्षम राहून व्यवस्थित करा आता ही आढावा बैठक वारंवार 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 होत राहणार आहे एकदा सुरू झालेलं तर परत एक आढावा बैठकमध्ये आपल्याला किती काम झालं त्याचा आढावा घेता येईल आपल्याला त्या कोणातून आपल्याला पोषक करता येईल कॉन्ट्रॅक्टर डिले होतात कॉन्ट्रॅक्टर काळजी घेत नाहीत एकेका कॉन्ट्रॅक्टरने दहा दहा कामं घेतलेले आहेत त्याला लोड आवरत नाही आहे त्यामुळं गावची कामासाठी पाण्याला विलंब होतो एक एक वर्ष सहा सहा महिनं दहा दहा महिनं आठ आठ महिनं आता सगळे कॉन्ट्रॅक्ट विलंबमध्ये मला वाटतं पाच सात स्कीमच अशा आहेत की त्या हंड्रेड पर्सेंट कंप्लीट झालेल्या आहेत बाकीच्या सगळ्या कंप्लीट अधुरे आहेत कधी साठ झाले सत्तर झाले ऐंशी झाले कधी पन्नास झालेल्या अशा पर्सेंटेज स्कीममध्ये आपल्याला आढळतात माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण ताकदीनं काम करा मला कोणाला द्वेष द्यायचा नाही कोणाला राग काढायचा नाही कोणाला काय बोलायचं नाही आहे माझ्या गावाला पाणी मिळालं पाहिजे जर पाणी नाही मिळालं तर जो कोण चुकीचा असेल त्याच्याशी मी कारवाई केल्याशिवाय राहणार थोडं मी सगळ्यांना सांगितलं धन्यवाद